काही रेकॉर्डिंग माझ्याकडे आले आहेत. आता ते कुणाचे आहेत मी पुष्टी करत नाही, पण त्याच्यातमध्ये जी जी नावं आहेत ना ती ती नावं बाई मी टाकली आहेत. आता ते कोण आहेत लोक मला नाही माहिती कोण आहेत, पण कदाचित उद्या जर काय मर्डर बिर्डर झालं तर पोलिसांना देऊन टाकेल मी त्या रेकॉर्डिंग. बिचारा पोलिसांना नाही का उपयोगात पडेल ना, शोधायची गरज पडली नाही पडणार नाही. तर एक करिश्मा नामक पोरगी होती, यूट्यूबवर आहे ती. तिचं त्या किर किरण्या म्हणून आहे बोचऱ्या, त्यांनी बऱ्याच मुलींना मुलींवर महिलांवर रेप केलेले आहे, त्याच्यावर केस आहे, त्याच्यावर तोतया पोलिसांची पण केस आहे आणि त्याच्यावर या करिश्मीनं पण केस टाकली होती. तर या करिश्मीचं आणि करिश्मीचा तो कोण आहे मला माहीत नाही, ज्याच्याशी बोलते तो बॉयफ्रेंड आहे का ठोक्या आहे का कोण आहे तिचं तिला माहिती. तर या तिघांचं बोलणं आहे, करिश्मी, आदिती आणि कुलदीप या तिघांचं. तुम्हीच बोलणं ऐका फक्त. खतरनाक आहे बापरे, दा बेवडे पण आहे त्या बायका.
आदिती ताई काय म्हणते?
बरोबर आहे, मी नाही घाबरत ना तुला.
हो, तुम्हीच नाही घाबरत, फक्त सगळे घाबरतात.
हम्म.
सगळे घाबरतात. किरण्याची पाचावर बसली मी मुंबईला आहे, मी मुंबई सोडणार नाही आता.
ते दुसरी रेकॉर्डिंग ऐकू आधी जायला दुपारची.
झक मारायला मुंबईला अठ्ठावीस तारीख आहे उद्या त्याची कोर्टाची. नागपूरला गेलाय तो. कुलदीप सरांना म्हणजे मी मुंबईला आहे, सांगू नका, मी इथंच राहतो. कुलदीप सरांचा मित्र आहे तो चांगला चांगले जमते, फोन केला होता आता.
कसा चांगला मित्रासारखा बोलला का?
ती पण ह्यांना खोटं बोलतोय ते दहा दहा मिनिटं सगळ्याला चुके बनवतो ना.
बघा ना, कुलदीप सरांना येणं चाललंय ते. मी मुंबईला आहे, मी पाचशे देऊन तारीख वाढवून घेतली.
मी तो कुठं आहे हे विचारण्यासाठी फोन केलाच नाही ना मी.
पुण्यात नाहीये, तिकडे वकिलाला फोन केला मी.
मला काय सांगायचं होतं फक्त त्याला की तू हे परत कोंढव्याच्या पोलीस स्टेशनच्या म्हणजे कोंढव्याला येऊ नको आणि पुण्यात येऊ नको.
कुलदीप सरांनी कशाला फोन केलता की तू इकडे येऊ नको पुण्यात, इकडं आला की गुतला तो.
इकडे आला की गुतला. ही तुला गोड बोलावते, ही तुला गोड बोलावून बोलावणार.
गोड बोलून तुला ती बोलवा आणि तुला पोलिसांच्या ताब्यात देईल असं घाबरून देईल त्याला. म्हणजे तो आता म्हणतो काही झालं तरी आता येतच नाही.
मग तेवढं मग आपल्याला
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही मला सपोर्ट करा.
त्याला तेवढ्यासाठी मला त्याला काय विचारायचं आणि तो कुठं आहे आणि काय आहे त्याला काय घेणं देणं आहे. कुठे असू दे ना, मरू दे ना.
बरोबर.
मी तर म्हणतो मेला पाहिजे. उद्या सकाळी पेपरला फोटो आला पाहिजे, किरण शिंदे नामक व्यक्ती.
हो, मी तर म्हणते मी आपण पार्टी करू बरं
बाय.
किरण साहेब मराव, किरण साहेब आत्ताचा बरं का, जो किरण साहेब आहे तो मराव म्हणून नवस करत होती आणि पार्टी करू म्हटले आपण तो मेल्यावर पार्टी. बघा ना नियोजन पार्टीचं.
डीजे लावून इथं आदिती ताईच्या पार्टीमध्ये मेला तुझा तर.
आणि ते आदिती ताईला विचारून की थोडंसं लाईट लाईट पॅक घेत असतील, त्यांच्याकडे ठेवलेलं आहे ते एक याचं क्वार्टर.
नाही, आदिती ताई घेत नाही.
ते असं ठेवलं होतं का घरात, तुला काय माहिती.
मी घेऊ काय? काय का हो
सगळं सगळेच घेऊ आपण.
आता घ्यायलाच करायचं आता मैत्रिणीच
मैत्रीण एवढी आहे म्हणून घ्यावं लागेल म्हणते बघा.
नाही नाही, आपण सांगू नाही ना कोणाला.
हे आला बघ, तो ठेव.
कोण आहे ग?
दिग्या दिग्या दिगंबर.
त्याला चांगली हाणणार आहे ग मी.
त्याच्यावर केली की केस केली आहे की आम्ही कोल्हापुरात त्या
बघा.
दाखवते त्याला म्हणजे.
नाही, आपण सांगू नाही ना कोणाला, व्हिडिओ नाही काढू ना
पोरगीला बोल.
व्हिडिओ व्हिडिओ नाही करायचं, सांगायचं नाही आहे का द्या आम्हाला मग.
चुपचाप मध्ये.
हो, त्यात मला औषधची गरज आहे, घसा बसलाय.
त्या आहे त्यांच्याकडे ते ठेवलेलं काय ते ऑफिसर चॉईस कोणतं होतं ते.
आहे का?
संदीपचा पैसे द्यावा आणायला.
कुलदीप सरांना पैसे मग मिळणार नाही का?
आता आमची फाटली एक रुपया अकाउंट.
मला माहिती नाही यावेळेला कोण जागी राहू शकते ते.
हो, माझ्याकडे पैसे असते तर तुमचा वार खाली नसता गेला आधी. काही नका गरीबाची.
पैसे मागितले.
सांगितलं मी तिला, मी मी विषय लपून नाही ठेवत. तुम्हाला असं वाटतं का मी माझं सगळं म्हणजे सगळं म्हणजे पाण्यासारखं काम असते. पाणी जसं असतं निर्मळ.
आहे का तुमच्याकडे? असून तर द्या दोन चार गोट मागू.
द्यावा पैसे आणायला.
माझ्याकडे असते तर तुमचा त्या दिवशी तर वार खाली नसता गेला, हे बोलतोय मी. मी.
हा, उसने मागितलेले मी, किती गरज होती मला गावाला जायचं तर म्हणलं पेमेंट झाल्यावर देते मला तीन हजार उसने द्या. हा, चार वाजता फोन करतो ते आता बोलतात माझ्याशी.
कळलं? नको जास्त बोलायला आता काय. लई आहे, दररोज एक वाजवणार. प्लॅनिंग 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 किती जणांना
साहेब साहेब म्हण आणि साहेबाला मारायला उठलेले बाबा नवस पार्टी करू म्हणा आणि ते पण कशाची?
बापरे.
पिण्याची पार्टी. म्हणजे हे पित्यात हे सगळे सिद्ध झाले.
मला केलेली मदत ती परत परत काढते ना, तर तिची जी मानस कन्या आहे का तिला तिच्या मदतीला गेले होती मी, बरं का. हा, तर तिच्या मानस कन्याने कबूल केलं होतं पैसे द्यायचे, ते काही दिले ना तिला, म्हणा ते कट करून घे. राहिला विषय दुसरा, तुमच्या माहितीसाठी सांगते, मी दोन ब्लाऊज शिवून दिलेले आहेत. मी काय कुणाचं घेतलं नाही आणि कुणाचं खाल्लं नाही, कळलं ना. हा, माझ्या एका ब्लाऊजची शिलाई जी आहे का कापडाची आणि त्याची अडीच हजार रुपये आहेत. दोघींना दोन दिलेले आहेत, पाच हजार रुपये कटले. परत म्हणू नका म्हणा भिकारी मदत केलेली भीक मागे लागली सांगायला. मी कोणाचे उपकार ठेवणारी बाई नाहीये. आणि तेवढं करून पण तुला लागत असते ना, परत तो या मड्यावर घालते म्हणा मी.
पैशाचं काढायला लागलं.
चालली काढायला, तिची अवकात तेवढीच आहे आणि ती तेच करणार भिकार चोट.